या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
कारमध्ये अडकली पाच वर्षाची मुलगी. ना आवाज येत होता ना गाडीमध्ये हवा. मुलीसह नागरिक झाले होते हतबल. प्रयत्न करूनही बाहेर येत नव्हती मुलगी. पहा धडकी भरवणारी ही घटना. एका मिठाईच्या दुकानाबाहेर घडलेल्या घटनेने सर्वांचे लक्ष वेधलं आहे. एका व्यक्तीने आपली गाडी पार्क केल्यानंतर चुकून दरवाजा लॉक केला गेला आणि त्याची चिमुकली मुलगी गाडीतच अडकली. चाव्या देखील गाडीतच आतच राहिल्या. गाडी लॉक झाल्याने आजूबाजूच्या लोकांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण सगळे प्रयत्न अयशस्वी ठरले. मात्र यावेळी एका तरुणाच्या सुजावटेने परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. या तरुणाने आपल्या मोबाईलवर फोनवर एक व्हिडिओ शोधला, ज्यामध्ये गाडी आतून कशी अनलॉक करायची हे दाखवले होते. त्याने हा व्हिडिओ चिमुकलीला दाखवला आणि तिला एक एक स्टेप फॉलो करण्यास सांगितलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या चिमुकलीने व्हिडिओप्रमाणे सर्व पायऱ्या यशस्वीपणे पार केल्या आणि गाडीचे लॉक आतून उघडलं. मुलगी सुखरूप बाहेर येताच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला आणि तिने आपल्या बाबांना घट्ट मिठी मारली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. ही घटना तेलंगणातील पुड्यापुल्ली जिल्ह्यातील सुलतानाबाद येथील आहे. ही घटना आपल्याला दाखवते की तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्यास किती मोठे संकटे टाळता येऊ शकतात. खरोखरच ही चिमुकली आणि त्या तरुणाच्या प्रसंगावधाने सर्वत्र कौतुक होत आहे.
सुपर.